नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी गुरुवारी दुपारी कणकवली मुख्य बाजारपेठेत सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्या अड्ड्यावर अचानक धाड टाकून थरार उडवून दिला. या कारवाईत अकरा जणांना अटक करण्यात आली असून दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजाराहून अधिक रोख रक्कम, रजिस्टर, लॅपटॉप, बुकिंग स्लिप्स यासह साहित्य जप्त करण्यात आले. मुख्य आरोपी महादेव रामकांत घेवारी यासह इतरांना पोलीस पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. विशेष म्हणजे ही कारवाई अगदी फिल्मी स्टाईलने पोलिसांना पूर्वकल्पना न देता करण्यात आली. छाप्यानंतरच नितेश राणेंनी स्थानिक पोलीस निरीक्षकांना घटनास्थळी बोलावून कठोर सूचना दिल्या. तसेच अवैध धंद्यांना पोलीस संरक्षण मिळत असल्यास थेट गृह विभागाकडे तक्रार करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. या अनपेक्षित कारवाईमुळे कणकवली बाजारपेठेत मोठी खळबळ उडाली असून सोशल मीडियावर या छाप्याचे व्हिडिओ व फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले आहेत. राणेंच्या या धाडसी कृतीचे स्थानिकांनी स्वागत केले असून अवैध मटका जुगार विरोधात ठोस कारवाई सुरू होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ए, कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे, फोन ठेव, कोणाला लावतोय? हे राकेश, बोलो त्याला. कुठे घेवारे, कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला?
काय चाललंय हे? काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या. चल चल, कुठे एक एक सबका फोन दिलो, सगळ्यांचे फोन घे. फोन दे तुझा फोन. कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय? हो. ते सगळे स्थानिक आहेत काय? सगळे कणकवली. काय तुझं इथे दाखव मला जरा. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय
पैसे साहेब, शेवटचं आम्ही करणार.
काय रे भाई, काय शेवट?
आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला
काय भाई, तू आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? चला काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
मग दुपारचे चार वाजले, चार सव्वा चार.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.